नमस्ते फ्रेंड, Shital Life चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आपण कोथिंबीरच्या वड्या बनवणार आहोत. तर आता थंडी सुरू झालेली आहे आणि कोथिंबीर मस्त हिरवीगार भेटायला लागलेली आहे. तर आपण आता वड्या तयार करायला सुरुवात करूया. तर मिक्सरमध्ये मी लसूण टाकलेले आहे आणि हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे आणि आपण त्याची थोडीशी जाड बारीक पेस्ट करून घेणार आहोत आपण. आणि कोणाकोणाला कोथिंबीरच्या वड्या आवडत आहे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता कोथिंबीर आपण धुवून घेतलेली होती सकाळीच आणि तिला सुकवून पण घेतली होती. आता तिला बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरल्यानंतर आपण बेसन पिठामध्ये ती कोथिंबीर वडी करणार आहोत, कारण बरेच जण वेगवेगळे पीठ टाकतात, पण मी फक्त बेसन पिठाचीच बनवलेली आहे, कारण घरची डाळ होती आणि घरचंच बेसन पीठ होतं, त्याच्यामुळे मी दुसरे काही पीठ टाकलेलं नाही आहे. तर आपल्याकडे दुसरे पीठ नसले तर आपण बेसन पिठाची पण वडी बनवू शकतो. तर आता आपण बारीक चिरून घेणार आहोत चांगली. तर इकडे आता आपण कोथिंबीर बारीक करून घेतली आहे आणि बेसन पीठ गाळून घेणार आहोत आपण. तर इकडे मी दोन वाटी तरी बेसन पीठ घेतलं असणार. ते गाळून घेतल्यानंतर आपण जी पेस्ट बनवली होती लसूण हिरव्या मिरच्यांची, तर ती आपण त्याच्यात मिक्स करून घ्यायची आहे. तर लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. जिरं टाकल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, थोडासा ओवा टाकायचा आहे. नंतर आपण थोडीशी तीळ टाकणार आहोत, हिंग पण टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर आता आपण बेसन पिठामध्ये सगळं टाकून घेतलेलं आहे, त्याला एकदा चांगलं मिक्स करायचं आहे आणि नंतर मग आपण कोथिंबीर टाकून परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. तर आता मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवर पाणी ठेवलेलं आहे. पाण्यावर आपण अशी गायणी घ्यायची आहे, त्याला तेल लावायचं आहे आणि त्याच्यात आपण आता तर आता आपण त्या पिठाला बाफून घेणार आहोत आणि नंतर मग त्याच्या वड्या तळणार आहोत. तर असं आता मी सगळ्या पिठाचं करून घेते आणि बाफवायला ठेवून देते. नंतर आपण तळून मग मी तुम्हाला वड्या दाखवते. तर अशा थंडीत नक्कीच करा आणि कोणाला आवडली माझी रेसिपी लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड.
तर आता आपल्या वड्या तयार झालेल्या आहे आणि आपण आता यांना तळून नाही घेणार आहोत. तर थोडंसं कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि त्याच्यात फक्त परतवायचं आहे, कारण आमच्या घरात तळण जरा कमी खातात आणि नुसतं तेलात परतवून घेतलेलं ते खूप खातात, त्याच्यामुळे मी फक्त तेलात परतवून घेणार आहे. तर आपण अशा पद्धतीने सुद्धा वड्या तयार करू शकतो, याच्याने आपलं वजन नाही वाढत. तर तुम्हाला पण अशीच रेसिपी तयार करायची असेल तर रेसिपी नक्कीच बघा आणि अशा वड्या तयार करा. तर चला फ्रेंड, माझ्या कोथिंबीरच्या वड्या तयार झालेल्या आहे. तर रेसिपीला प्लीज फुल वॉच करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye friends.